कोरोची विद्यामंदिर लोकमान्य नगर शाळा आता हॅप्पी स्कूल म्हणून घोषित. कोरोचीतील विद्यामंदिर लोकमान्य नगर शाळा आता हॅप्पी स्कूल म्हणून ओळखली जाणार आहे. इनरव्हील क्लब ऑफ इचलकरंजी यांच्यामार्फत भाग शाळा ही आता हॅप्पी स्कूल म्हणून घोषित करण्यात आली आहे. इनरव्हील क्लब मार्फत हॅप्पी स्कूल म्हणून घोषित केलेली कोल्हापूर जिल्ह्यातील तिसरी शाळा होण्याचा मान शाळेने मिळवला आहे. हॅप्पी स्कूल म्हणून सन्मानित करून इनरव्हील क्लब मार्फत शाळा दत्तक घेण्यात आलेली आहे व विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य शाळेला या क्लब मार्फत प्रदान करण्यात आले आहे. या साहित्याचे उद्घाटन व शाळेला हे साहित्य प्रदान करण्याचा कार्यक्रम आज विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोची शाळा येथे घेण्यात आला. कार्यक्रमासाठी इनरव्हील क्लबच्या PDC व DLCC मान्य नंदा झाडबुके या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या. सोबतच इनरव्हीलच्या अध्यक्षा मान्य चंदा कोठारी, जिल्हा ट्रेझरर मान्य हर्षदा मराठे, PDC Bina Bagadia, CLCC chairman Rekha Bhandari, Inner Wheel treasurer मान्य अर्चना मंदाने, सेक्रेटरी प्रेमलता सारडा, माजी अध्यक्ष माननीय पल्लवी गोलगंडे, मीनाक्षी तंगडी, अलका कांकरिया, स्मिता कुलकर्णी आणि इतर सर्व सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. गावचे सरपंच माननीय संतोष भोरे हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व सर्व मान्यवरांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री डोळे सर व सरपंच श्री संतोष भोरे यांनी केले. शाळेला नेहमी सहकार्य व मार्गदर्शन करणारे सरपंच संतोष भोरे यांचे स्वागत व सत्कार इनरव्हील स्कूल क्लबच्या अध्यक्षा चंदा कोठारी यांच्या हस्ते करण्यात आले व क्लब मार्फत दिल्या गेलेल्या सर्व वस्तूचे उद्घाटन यावेळी करण्यात आले व या सर्व वस्तू शाळेला प्रदान करण्यात आल्या. मुख्याध्यापक श्री डोळे सर यांनी शाळेत घेतले जाणारे विविध उपक्रम व शाळेचे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय यश याचा थोडक्यात आढावा घेतला. शाळेत घेतले जाणारे विविध उपक्रम PPTच्या माध्यमातून सर्व मान्यवरांसमोर सादर करण्यात आले. यावेळी श्रेया मोहिते या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हा ट्रेझरर मान्य हर्षदा मराठे, प्रमुख पाहुण्या चंदा झाडबुके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. इनरव्हील क्लब मार्फत घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. शेवटी श्री वसवाडे सर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. हे सर्व घडवून आणण्यासाठी विशेष प्रयत्न सुकुंबार मॅडम व मुख्याध्यापक श्री डोळे सर यांनी केले आहे. शाळेला केलेले अनमोल सहकार्याबद्दल इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा, चेअरमन, सेक्रेटरी, ट्रेझरर, इतर सर्व मान्यवर व सर्व सदस्य या सर्वांच्या शाळेच्या वतीने मुख्याध्यापक डोळे सर यांनी आभार मानले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.